आपल्या सर्व पोलीस मित्रांचे सहर्ष स्वागत. आपले पटबद्ध नियोजन ज्याच्यामुळे दरवर्षी पालखी
शिका पालन फक्त या ठिकाणी आपण रथाचे दर्शन कसं घेता येईल लोकांना त्याकरता सहकार्य करावे. पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण पोलीस मित्रांनी या ठिकाणी त्या रथापाशी महिला व पुरुष या ठिकाणी पोलीस उभे करून या ठिकाणी सर्वांना शांततेत दर्शन कसं मिळेल याची सर्वांनी दक्षता घ्यायची. जगद्गुरु संत संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या ठिकाणी या विषयासाठी सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी शांततेमध्ये या सोहळ्याचं दर्शन घ्यावे अशी आपणा सर्वांना नम्र विनंती.
थांब जाऊ जरा, सगळे दर्शन घेऊन जेवायला जाणार सगळे.
ट्रस्टच्या सर्व कार्यकर्त्यांचे धन्यवाद. आपण केलेले नियोजनबद्ध आरती आणि सर्व कार्यक्रम पार पाडल्याबद्दल आपले धन्यवाद. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज तीनशे चाळीसवा पालखी सोहळा आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. ट्रस्टच्या वतीने सर्व विनेकरांचे स्वागत केले जाते. श्रीफळ व पुष्पार्पण देऊन तरी ट्रस्टच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्व विनेकरांचे स्वागत करायचे आहे.
पालखी जवळ आली आपल्या.
सर्व भाविकांना विनंती आहे की आपण पालखी जाण्यासाठी रस्ता मोकळा करायचा आहे. या ठिकाणी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पालखीला जाण्यासाठी मार्ग मोकळा करायचा आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, आपापले दागदागिने सांभाळा. या आगतम स्वागतम सुस्वागतम. राजे शिव छत्रपती मराठा स्वतंत्र.
सहर्ष स्वागत. या ठिकाणी दर्शन करण्यासाठी.
या ठिकाणी सर्व दिंडीवाले, टाळकरी, विणेकरी, सर्व महिलांच्या शिवाजी परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. तुळशीवाले आपल्या या ठिकाणी शिवाजी परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत. विणेकरी विनंती या ठिकाणी प्रसाद ठेवलेला आहे, आपण प्रसादाचा लाभ घ्यायचा.
तुकोबा माऊली, तुकोबा माऊली, तुकोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. झाडे लावा, झाडे लावा, एकच लक्ष, एकच लक्ष, एकच लक्ष, एकच लक्ष. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडाच्या नावानं, झाडाच्या नावानं, झाडाच्या नावानं. एकच लक्ष, एकच लक्ष. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.